माळी यांच्या वतीने शौर्यला 200 रुपये.
बाळासाहेब सचिन शिंदे 100 रुपये धन्यवाद. पुढचे पैलवान चला, आर्यन वायदंडे सासरे चला, आता वर्धाना फाटक चला. आणि एक खट्टा आणि काटा गोष्टी आखाड्यावर दिलेले आहे. लहान गटात पृथ्वीराज टेकम हातवरती करकी स्वप्न्याचा महाराष्ट्र Champion प्रसन्न पाटील यांचा पट्टा येतो आणि समर्थ पवार मसोरदा इंद्रे तंकोलेचा पट्टा.
हा याचे सौजन्य आहे श्री दादा दाजी पाटील व श्री संजय लक्ष्मण पाटील यांच्या सौजन्याने कुस्ती आहे.
अहो लय चांगले कुस्ती लागले, बघण्यासारखे कुस्ती एक आखाड्यावरती लागते, लहानातली महान कुस्ती एक आखाड्यावरती लागते.
आज याच्या चांगली कुस्ती आहे.
पृथ्वीराज बा हात वरती कर. पृथ्वीराज छोट्या पहलवानांचा कर्दन काळ आहे, घोरपडीसारखी तब्येत आहे, दोन्ही बाजूने कट मारलेला आहे.
दादा दाजी पाटील,
सुपणे गावचे युवा नेते जगदीश पाटील यांच्याकडून पैलवान शौर्य पानगुडे यांच्यास 100 रुपयाचे बक्षीस आलेलं आहे, ते
संजय लक्ष्मण पाटील आणि दादा दाजी पाटील.
आणि आजच्या मैदानासाठी पहलवान आप्पासाहेब नलवडे, काळा पहलवान आप्पा नलवडे ओंड यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. मैदानाच्या वतीनं त्यांचं सुद्धा इथं सहर्ष स्वागत आहे.
पैलवान आबासाहेब पाटील उर्फ दिवाणजी यांच्याकडून,
हिरो मधले मसूर समीर जाधव कुंडल अशी कुस्ती लागत आहे.
आबासाहेब पाटील उर्फ दिवाणजी यांच्याकडून या उगवत्या पैलवानास बक्षीस आलेलं आहे, ते त्यांनी घेऊन जायचं आहे.
हे बघा, मध्यभागी अतिशय चांगली सुंदरातली सुंदर कुस्ती लागलेली आहे. पृथ्वीराज निकमचे फोटोग्राफर मात्र सतर्क राहा.
प्रगतशील शेतकरी या ठिकाणी महेश फाटक शामगावकर उपस्थित, आपलं सहर्ष स्वागत आहे.
अहो सर्व शामगावची मंडळी, किशोरभाऊ फाटक उपस्थित आहेत, अनिल अण्णा फाटक उपस्थित आहेत, महेश दादा फाटक उपस्थित आहेत, वस्ताद शुभम कोळी उपस्थित आहेत. शामगाव महान मल्ल दाजी माळींचं शामगाव, घाटातलं शामगाव फार मोठा अध्यात्माचा आणि कुस्तीचा वारसा असणारं गाव आहे. स्वरूप फाटक आणि वरदराज फाटक दोन मुलं आज महाराष्ट्र गाजवायला लागलेले आहेत. महाराष्ट्र
आयुष तरडे सातारा तालुका संघ माईक समोर स्वागत आहे.
सुपणे गावचे दत्तात्रय हिंदुराव पाटील आबा यांच्याकडून पैलवान शौर्य पानगुडे बक्षीस आलेलं आहे, ते त्यांनी या व्यासपीठावरती घेऊन जायचं आहे.
सातारा जिल्हा तालीम संघाचे नवनिर्वाचित सदस्य माननीय बाजीराव शेवाळे नाना वस्ताद शिवाजी आखाडा कराड हात देऊन परत चला.
प्रसाद हायरेकर सुरूल
सुद्धा मामा आलेत का? पोपट भाऊ उपस्थित आहेत, त्यांचं इथं स्वागत होतंय.
आदित्य मोराडे मावशी अशी कुस्ती लागत आहे.
वस्ताद बाजीराव शेवाळे नाना.